नमस्कार, तर आज आम्ही आलो आहोत आपल्या कुटुंबातील अशोकदादा, नितीनदादा यांच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. आणि आज या ठिकाणी होणार आहे भजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि आजचा भजन सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते आपले सांगणार आहेत अशोकदादा. बोला दादा.
नमस्कार मंडळी, आमचे पप्पा श्री मोरेश्वर सीताराम म्हात्रे यांच्या घरी दरवर्षी हे गणपतीची आरास आणि गणपतीची सुरुवात होत असते आणि त्यातच आज गणपतीच्या रात्रीचा पाचवा दिवस असल्यामुळे आमच्या सर्वांच्या, आमच्या घरातील सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये, आमच्या सर्व भजन मंडळींच्या उपस्थितीमध्ये आणि सांगायला अतिशय आनंद वाटेल की ही जी भजन मंडळी आहे ती जास्तीत जास्त भजन मंडळी आमच्या कुटुंबातीलच आहे, आमच्या म्हात्रे कुलदैवत कुटुंबातीलच आहे. आणि या सर्वांनी असा निर्णय केला की दरवर्षी एखाद्याच्या ठिकाणी दर संध्याकाळी गणपती निमित्त आपण भजन करावं आणि त्यानिमित्ताने आमच्या विनंतीला मान देऊन आमचे सर्व भावबंद मंडळी, आमची शेजारी मंडळी या भजनाच्या कार्यक्रमासाठी इथे जमलेले आहोत. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि या गणरायाच्या आगमनाप्रित्यर्थ आपल्या सर्वांना सुंदर सुंदर अशा भजनाची आणि सुंदर सुंदर भक्तिगीतांची मेजवानी पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल, याचा आम्हाला आनंद वाटतो. आपण सर्वांनी आजच्या या भजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
श्री पंढरीनाथ महाराज की, मंगलमूर्ती गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
दया माती, स्वतःच्याच देहावर फौजय माती, गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा. अरे धन दौलत तुझी आहे खूप लाखांची, धन दौलत तुझी आहे खूप लाखांची, पण 3.5 हात आहे तुझ्या हाताची, 3.5 हात आहे तुझ्या हाताची, गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, तुका म्हणे भले भले गेले उडूनी, कुणाचेही नाही अडत कुणा वाचुनी, कुणाचेही नाही अडत कुणा वाचुनी, गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा, दोन दिवस होईल त्याचा नाही भरोसा. आहे कोणाची शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची, स्वतःच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग, रोज रोज करते यशोदे तुझं पोरग, रोज रोज करते यशोदे तुझं पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. घागर घेऊन पाण्याची जाता, घागर घेऊन पाण्याची जाता,
घागर घेऊन पाण्याची जाता, घागर घेऊन पाण्याची जाता,
आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता,
आडवा कान्हा वाटेत होता, आडवा कान्हा वाटेत होता.
असं कसं यशोदे तुझं हे खोडकर बाळ ग, असं कसं यशोदे तुझं हे खोडकर बाळ ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. दही दूध घेऊन.
मथुरेची जाता, दही दूध घेऊन मथुरेची जाता.
दही दूध घेऊन मथुरेची जाता, दही दूध घेऊन मथुरेची जाता.
आडवा कान्हा मध्येच उभा, आडवा कान्हा मध्येच उभा. असं कसं यशोदे तुझा आनंद लाल ग, असं कसं यशोदे तुझा आनंद लाल ग. त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा.
एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा.
प्रेमाने लागली हरीच्या नादा, प्रेमाने लागली हरीच्या नादा. असा रक्षण करीत कृष्ण मुरारी ग, असा रक्षण करीत कृष्ण मुरारी ग. त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. लुळलुळ करते यशोदे तुझं ग पोरग, लुळलुळ करते यशोदे तुझं ग पोरग. त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग, त्याच्या पायाला बांधून ठेवलंय.
खळखळा ओतल्या मोहरा, घ्याची मोजून पावती करा, घ्याची मोजून पावती करा.
खळखळा ओतल्या मोहरा, खळखळा ओतल्या मोहरा, घ्याव मोजून पावती करा, घ्याव मोजून पावती करा.
चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा. ढीग
बघून चमकल्या नजरा, चमकल्या नजरा, चमकल्या नजरा.
चहा घाली बोट तोंडात, चहा घाली बोट तोंडात.
झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू देवाची मात, काय सांगू देवाची मात. झाला महार पंढरीनाथ, झाला महार.
पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ.